शिक्षकांच्या आंदोलनाला मुख्याध्यापक संघटनेनं पाठिंबा दिलाय. मुंबई मुख्याध्यापक संघटनेचे उत्तर विभाग अध्यक्ष अनिल बोरनारेंकडून पाठिंबा जाहीर करण्यात आलाय. मुंबई मुख्याध्यापक संघटनेच्या वतीनं मुंबई विभाग शिक्षण उपसंचालकांना निवेदन देण्यात आलं.
संपूर्ण राज्यातील 7.5 लाख शिक्षकांमध्ये एक प्रकारे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या टीईटीच्या बाबतीत सरकारने तातडीने पुनर्विचार याचिका सन्माननीय सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करावी. या राज्यातील शिक्षकांची अशैक्षणिक कामं की या अशैक्षणिक कामांच्या बोजाखाली संपूर्ण शिक्षक वर्ग हा दडपून गेलेला आहे, याचा निषेध करण्यासाठी आणि संच मान्यतेमध्ये दुरुस्ती करण्यासाठी उद्या संपूर्ण राज्यामध्ये शाळा बंद आंदोलन हे संस्थाचालक आणि मुख्याध्यापक संघटना आणि इतर सर्व संघटनांच्या वतीने.